भाऊ बहिणींना. एक आता एकूण भाऊ बहिणी स्वयंपाक बघा, स्वयंपाक आहे आपलं काही वेळ बघा आलं एक भाऊ बहिणींनो एक दिवस थोडं मागं लय होतं बरं का पळापळ. मोठं दादी बेस होतं त्यांना आलं त्यांना मस्त त्यांना स्वयंपाक केला का चपात्या भेंडी केली आहे ना का त्यांना, पण ते काय आलंच नाही तर.
हाय नमस्कार आपल्या भावा बहिणींना. काय करायचं भावा बहिणींनो, आता वेळच भेटा नाही आपल्या मागं तर सारखं काम कामच आहे. काम स्वयंपाक, काम आलं की स्वयंपाक पाणी घरचे काम हे आपल्या मागलं काम भेटा नाही भावा बहिणींनो. आणि ते कसं कांद्याचं काम जे घेतलंय ते दर कांदा उपट काट, दर कांदा उपट काट, ह्याच्या पलीकडे दुसरं काय डोक्यात सुद्धा नाही भावा बहिणींनो. नुसता जीव माझा पिंजपिंजा झालाय काम करून करून. भावा बहिणीनं इतकी जी चक्कर येते या, मग कशामुळे येते ते काय कळाना. असं येत नाही तो चालू सुद्धा वाटाना, तरी पण भावा बहिणीनं मी तसंच काम करते दारू प्यायलेल्या माणसांवाने चक्र. पण कोणाला सांगावं कोणाला बोलावं. आता का स्वयंपाक पाणी करायचा, आता परत कांदा ठरवाय जायचा या. ते घेतलेलं कांदा संपलं की दुसरं ठरवाय जायचं. तर कसं आहे बाबा बहिणीनं, आता कांद्याची सुगी आहे म्हणल्यावर कांद्याचीच काम. कंबर ही इतकी दुखते ना भावा बहिणीनं, बोट ही नुसती हा का सुजल्यात बोट, ते कांदा काटून बघू आपल्याला हिडीव काढायला सुद्धा वेळ भेटणार नाही बहिणीनं. काय सांगायचं आता आपण बसून तरी आहे का नुसतं बाता ठोकायला. आता बसून असल्या नुसत्या पुड्या सोडायच्या, तर ते पुड्या तरी सोडा आहे का भावा बहिणीनं. आपल्याला नुसतं काय कष्ट, मरेपर्यंत कष्ट आहे आपल्या जीवाला भावा बहिणीनं. काय सांगू, कष्ट केल्याशिवाय तर खाया भेटा नाही. भाजली भाकरी मला भाकरीची वाफ सुद्धा लागू द्यायना भावा बहिणीनं हाताला.
आता बोलतं नाही की बोलतं ना करते.
काय उलाटल्याने उलाटतो.
बोलतं ना असून बघा बाप हाताला बघा ते वरते बघा भाकरी भाऊ बहिणींनो.
दाजी येतो म्हणलं होता काल भाऊ बहिणींना, पण ते काय नाही आलं. तर त्यांचं लय लागतं दुखाय पोट काल.
पोट दुखायला लागलं, ते गेलं नाही मला वाटतं. तेव्हा का भावा बहिणीनं कशा काय भाकऱ्या आहेत आपल्या? तेव्हा का, तेव्हा का आहेत का मस्त भाकरी? आपण बाता ठोकत नाही भावा बहिणीनं, सगळं क्लिअर काम असतं आपलं. तुमचा झाला का चहा पाणी भावा बहिणीनं? अजून आपला चहा नाही झाला बघा. म्हणलं आधी भाकरी टाकून घ्याव्यात, आलं कुठलं काम तर जायला.
आता 11 वाजला, कुठलं कमी यायचं या?
हम्म?
11 वाजल्या.
जायचंय किती भावा बहिणीनं, आपण कांदा काढलाय, ते कांद्याचं रान मोजाय जायचंय, मग त्याच्या हिशोब असतो भावा बहिणीनं. राव कांदा घेतल्याच्या नंतर ते रान मोपायला लागतंय, मग ते किती भरतंय, 2 एकर भरतंय का एकर भरतंय का 1.5 एकर भरतंय, असं भावा बहिणीनं मग ते रान मोपल्याच्या नंतर त्याच्यावर हिशोब करते ती. तर जायचंय बघा आता. मी तर लय उशिरा उठली. आपलं मरणाचं अंगण हे दुखतंय भावा बहिणीनं, मला दवाखान्यात सकाळ जावं वाटा नाही.
तिकडं जर गेलं का ना दवाखान्यात तर डॉक्टर काय सांगतात ते वाढवूनच. जे झालं ते झालंय, ते घालते ते भ्या.
मग भीती वाटते आपल्या जीवाला, असं वाटतं आपल्याला बाय काय होतंय आणि काय नाही. मग मी काय म्हणते भावा बहिणींनो, झालं तर झालं, काय का व्हायना आपलं न मागते नसल्यावर, म्हणून तेव्हा ते दवाखान्यातच मी जायना. आता आणल्या होत्या बघा, रात्री जाऊन आणल्या होत्या गोळ्या मी. तर भावा बहिणींनो, मी असंच अंगावर काढते, आपल्या मेडिकल मधनं गोळ्या आणून खाते, दवाखान्यात जातच नाही. तर कसं आहे भावा, दवाखान्यात जर आपण गेलो तर हजार एक रुपये गेल्याशिवाय तर घरीच येत नाही आपण. मग असं वाटतंय ते कांदा काढ काढ काढून काय फायदा होतोय, इकडं कमवायचं आणि इकडं कमवायचं.
ऊन तर मग या उन्हाने तर काय सुसार, जेवण सुद्धा जायना ह्या उन्हाने. नुसतं पाणी पिऊ वाटतंय मरणाचं.
काय आता बाबा आमचं बेग आमचं त्यातलं संपलं या. आता रविवारपासून ठेपा आला, जायचं कामाला कुठेतरी.
आल्यावर कसं हुडकायचा ठेपा? काम केल्याशिवाय मार्ग आहे का?
आहे काम. आहे काम भाऊ बहिणींनो, जायचं कामाला उद्यापासून. आता करत भाकऱ्या.
आता भावा बहिणीनं, सुखाचं आहे वय काम? मानन पाटकानं भरून येते. नुसतं सारखं असं खाली मुंडी घालून कांदा काटायचा, उपटायचा. हे बावटन हे दुखत्यात भावा बहिणीनं. कुठलं रान हलकं असतं, कुठलं जड असतं. रान जर जड असलं तर कांदा खालीच गुतून बसतो, पातळ तुटून येते आणि मग ते आणि उकरून काढायचा.
हा.
एक आहे का भावा बहिणीनं कुटाणा? आणि तुम्ही तर बघितलंयच कसं आहे ते, दाखवलंयच तुम्हाला.
त्यांच्या पात असतात वाळलेल्या, मग ते कांदा का लागला काढाय ते तिथे निघते, पातच निघते.
मग ती पातच येते हातात आणि कांदा राहतो तसाच खाली. आणि मग ते कांदा उकरून आजी आत काढायला लागतो खुरप्याने. त्या कांद्याला अशी टच सुद्धा होऊ द्यायची नाही. आता मग त्या कांद्याला जर धक्का लागला की मग ती कांदा नासतो, दुसरा बी कांद्याला नाश करतो. मग खवाळत्यात मालक लोक त्याला लागलं तरी. तर लय भावा बहिणीनं, आजी आत काढायला लागतं. कुठलं बी काम सोपं नाही, नाजूकपणानेच करायला लागतं.
आवड काम आहे ते अवघड.
आता आपल्याला ऊन ताण म्हणून जमल का? कसं आहे भावा बहिणींनो, आपला चौकून हात मोडल्यागत झालाय. आपण जर नाही अन्न पाणी केलं तर आपल्याला अन्न पाणी खाया भेटत नाही, उपाशीच राहावं लागतं. आपण पुढं सरून नाही कुठलं काय केलं तर आपल्याला तसंच बसावं लागतं भावा बहिणींनो. म्हणून आधी पोटा पाण्याचं करून घ्यायचं, मग परत बघायचे बाकीचे कामं. असलं तर काम कुठं जमलं ठरवलं बायाने तर जायचं, नाहीतर मग आपलं बसायचं, दुसरं हाजरीतलं काम करायचं, कुठलं बी करायचं.
हम्म.
पण भावा बहिणीनं आपण एक बी दिवस घरी राहत नाही, कुठलं बी आपण काम हुडकून काढतो. वाफ सुद्धा लागू द्या ना भाकरीच्या हाताला, इतका हात बाद झाला भावा बहिणीनं, काय सांगायचंय. चिरे पडल्यात नुसत्या चिरीच्या का.
याला मी भाऊ बहिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि केला स्वयंपाक मस्तपैकी भाकरी केला तर काहीतरी भाजी करल.
भावा बहिणींनो मदत करा जरा.
आमच्या पाक आयडी बाग पडले भावा बहिणींना, आयडी आयडी उचला, सपोर्ट करा, सपोर्ट करा सपोर्ट.
गरीबाला जरा सपोर्ट करा.
आता करते या बटाटा
करते काय तरी काय भाकरीला वडकावर भावा बहिणी.
चला भाऊ बनवून मग भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye.